नमस्कार सगळ्यांना, मी आराधन पूजा. तर एक अशी दादांची कमेंट आली की ताई तुमचा देवारा दाखवा. तर कमेंट येऊन लई दिवस झालं पण काही टाइम भेटला नाही. तर आज मी देवळात आले. आता सगळ्या मूर्ती आमच्या देवळात मंदिरात आहेत त्या. तर इथं बघा ही येडेश्वरी. तर ही बघा मूर्ती कशी वाटते नक्की सांगा. तर जशी येरमाळ्यात मूर्ती आहे तशीच बरोबर आणि हुबेहूब दिसते, रंग आणखी हे परसू तर जसं तसं बरोबर दिसतंय. आता गावात आमच्या पहिल्यांदा बघितल्यावर सगळी म्हणतात जशीच्या तशी आहे मूर्ती. आणि इकडं आमची घरची आधीची लक्ष्मी आहे लखाबाई. तर ही आहे कोल्हापूरची लक्ष्मी. आणि तिकडं तीन नंबरला काळूबाई. तर सांगा कशी वाटते मूर्ती. आज आज पूजा केली तर ती साडी घातली मी, साधी साडी घातली. आणि ही आहे तुळजापूरची अंबाबाई. तर कशी वाटले ते आमच्या देवाऱ्याच्या लक्ष्म्या. आणि तर मला सांगा आमचा देवारा घरचा कसा वाटला. आणि हे तर आपलं दिल लग्नात असते प्रत्येक जणाला, हे घरातलं देव आहे तर आपलं कुलदैवत अंबाबाई. तर प्रत्येकाच्या घरात असायला पाहिजे आपल्याला ती इष्टदेवता बाळकृष्ण. आणि ही तुळजा भवानीची मूर्ती आहे छोटीशी, माझ्या अंगात वारे यायच्या अगोदर आणलेली आहे ते देव. आणि ही ही छोटी आहे ती येरमाळ्याची येडा आहे. आणि इकडं खंडोबा आणि इकडं साईडला बघा गाय आणि वासरू. आणि इथं पिंड माझं पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा वार येत होतं. आणि इकडं आहे ती दुर्गा माता आणि उभं राहिलेल्या लक्ष्मीची फोटो आहे बघा. तर कसा वाटला देवारा सांगा. आणि बघा इथं परडी ठेवली. तर भरपूर असं नवीन नवीन ताट होतं त्यावेळेस भरपूर ह्याचं बाणाचं ओझं लागत होतं कारण ओला होता. तर आता हे पूर्ण वाळलाय, तर हलका फुस झालाय. आणि ह्याच्यातच माझ्या माळा ते होते बघा. तर अशा प्रकारे आमचे सगळं देव एकाच त्याच्यात आहेत मंदिरात. तर पहिल्यांदा मला वार म्हणलं तर महादेवाचं येत होतं. आणि नंतर भरपूर असे देव येत होतं, पण आरती घेतल्यावर पहिल्यांदा सांगायचं म्हटलं तर काळूबाईचं सांगितलं वाऱ्यात. आणि नंतर मग येडायचं सांगितलं आणि नंतर आंबाबाईचं. तर आणि नंतर मग नाव ते सांगितल्यावर मग माझ्या गुरूंनी आणि नंतर वाऱ्यात उलगडा ते झाल्यावर गुरुवर्य विशाल उजनीकर यांनी माझे वारे ती बसवली. आणि अशा प्रकारे आमचा कार्यक्रम झाला. आता सव्वा महिन्याचा पण कार्यक्रम आहे, तर त्याचा पी व्हिडिओ नक्की शेअर करेन. तर बघा मग नंतरचा व्हिडिओ. धन्यवाद.